नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट फिरतय ते सेपरेट एकच मत मागतय साहेब, फक्त एक. माजी नगराध्यक्षाचा मुलगा फिरतय ती बी एकच मत मागतय. आणि ज्यांनी युती घडवली, सर्व पक्षी एकत्र आणले, त्यांच्या विरोधात माझा मुलगा उभारला म्हणून ती बी एकच मत मागते.
लोकशक्ती न्यूज, सत्याचा वेध घेणारं आपलं हक्काचं चॅनल.
या ठिकाणी जाकीरभाई सौदागर यांना विनंती करतो की आपण अगोदर आपलं प्रस्तावित करावं.
साठी आलेले आपले सर्वांचे लोकप्रिय नेते, महाराष्ट्राचे माजी आरोग्यमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब, तसेच जिल्हाध्यक्ष आमचे मोठे भाऊ दत्तांना साळुंके साहेब आणि एक नंबर प्रभाग ते दहा नंबर प्रभाग ते सर्व नगर नगरसेवकचे उमेदवार आणि इथं जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो, मला एक बोलायचं आहे. साहेबांच्या नेतृत्वात आपण नगरपालिका एकमुखी वीस ची वीस जागा लढवा लागलो आणि आपल्या विरोधात दोन माजी आमदार आणि तीन माजी आमदारचे मुलं एकत्र येऊन नगरपालिका लढवा लागले. साहेब, मला एक बोलायचंय की पाच जण एकत्र येऊन सुद्धा घाबरून गेलेले. यांनी असं पैत्र चालू केलं, नगराध्यक्षाचा कॅन्डिडेट फिरतय ते सेपरेट एकच मत मागतय साहेब, फक्त एक. माजी नगराध्यक्षाचा माजी आमदार माजी नगराध्यक्षाचा मुलगा फिरतय ती बी एकच मत मागतय. आणि ज्यांनी युती घडवली, सर्व पक्षी एकत्र आणले, त्यांच्या विरोधात माझा मुलगा उभारला म्हणून ती बी एकच मत मागते. तर साहेब, अशी यांची परिस्थिती झालेली आहे. तर मी उमेदवारांना बोललो त्यांचे, अरे ही तर सगळे नेते एकच मत मागतात, तुमचं कसं? ही म्हणा लागले आम्ही बी एकच मागतो.
ही पद्धत त्यांची झालेली आहे साहेब. आणि आजच सांगतो, परांडा शहरामध्ये एक ते दहा प्रभाग, वीस नगरसेवक आणि एकवीस नगराध्यक्ष निवडून परांड्याची जनता दिल्याशिवाय राहणार नाही, एवढा मला विश्वास आहे. बाकीचं जे असेल ते साहेब सांगतील. एवढा बोलतो, माझे दोन शब्द संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.